लाईन लाईन.
कुठे लाईन? तर शिर्डीबद्दल सांगायचं झालं तर इथे फर्स्ट म्हणजे देवाचं कमी आणि लुटायचा बाजार जास्त आहे. मंडळींनो, आपण पोचलोय आता इकडे आणि मला वाटते लग्न पण झाला आणि पंक्ती पण उठले.
तुला जे काय अगं तुला विश्वास आहे का नाही?
आता शेवटचीच पंगती वाटते.
तुझा विश्वास आहे का माझ्यावर? त्याच्या खाली
परत एकदा आम्हाला इथे लुटायचा अनुभव आला शनी शिंगणापूरला. हे बघा ना, एकदम राजवाड्यासारखं दिसतं. एकदम असं वाटतं की कुठल्या तरी दुसऱ्या कंट्रीमध्ये आलो. नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या Manmouji या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आपण निघालोय आता अहिल्यानगरला, कोळेवाडी. आपला मित्र आहे जो स्कूल फ्रेंड आहे विनोद म्हणून, तर त्याच्या लग्नाला निघालोय. लग्न ॲक्च्युली उद्या आहे आणि आज हळद आहे. आणि रुपेश कारंडे साहेब, तर आम्ही दोघेच आहेत. बाकीचे एक जण येणार होता पण तो कॅन्सल झाला. आणि जस्ट निघालो आता, वाजलेत 8 वाजलेत. पाऊस आणि जोरदार हजेरी लावलेली आहे. आपलं इथून काहीतरी 4 तासाची रनिंग आहे. बघू आता किती वाजता पोचतोय. आणि चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. मंडळींनो, इकडं ट्रॅफिक खूप आहे आपल्या भिवंडी बायपासपर्यंत. सो असंच आपल्याला रमत गमत जावं लागेल. नंतर एकदा का हायवे भेटला की मग सुसाट. पण आता सध्या पावसामुळे पण ट्रॅफिक जास्त होते. मॅपमध्ये तर दाखवते फक्त भिवंडी बायपासपर्यंत. तर मंडळींनो, आपण कसारा घाट आता चालू झाला आहे आणि एवढं तर इकडे काय पाऊस तर नाहीच आहे. आणि मला वाटलं इथे ट्रॅफिक वगैरे असेल पण नाही. पण असते का रे इथे ट्रॅफिक रुपया?
नसतं.
नसते ना जास्त. आता घाट उतरायला किती वेळ लागेल तरी अजून?
15-20.
15-20 मिनटं लागतील. मग त्याच्यानंतर काहीतरी खाऊन घेऊया, भूक लागली खूप. तर मंडळींनो, आपलं जेवण झालंय आणि इथे आपण आलेलो कोणता हा हरी ओम प्रभू फॅमिली ढाबा. आणि इथून आपल्याला अजून 1.5-2 तासाचा प्रवास आहे. आणि मस्त पोट भरून जेवलो. आता माझं तर काय नाही, पण गाडी चालवणाऱ्याला सुस्ती आली तर वाट लागेल. चला आता तिकडे गेल्यावरती भेटू. आता आपण चाललोय ना शिर्डीला, तिकडे नाही, उद्या आपण डायरेक्ट लग्न अटेंड करायचं. चला मंडळींनो, आपण रात्री काहीतरी 2:30 का 3ला पोचलो आणि इथे स्टे केलेला. आता झालं, आता आपण चाललोय साईबाबाचं दर्शन घ्यायला. आणि गाडी आपली इकडे लावले.
कुठे लाईन? आता आपण मंदिराच्या इथे पोहोचलोय. आता बघूया किती लाईन येते. आता इथून आपली लाईन आहे आणि आम्हाला वाटतंय आज कमी लाईन असेल, पण बघू पुढे जाऊन. रोज येणारे तर भरपूर जण असतात. आणि चप्पल वगैरे आम्ही तिकडे ठेवली पाठीमागे आणि मोबाईल तर अलाव नाही आहे आतमध्ये, त्यामुळे बाहेर जेवढं शूट होतं आहे तेवढं मी करतोय. तर शिर्डीबद्दल सांगायचं झालं तर इथे फर्स्ट म्हणजे देवाचं कमी आणि लुटायचा बाजार जास्त आहे. कारण आम्ही एंटर केल्या गेल्या आम्हाला पहिले बोलले की VIP pass तुम्हाला देतो आणि त्याच्यामुळे आम्हाला मग परत प्रसादी घ्यायला लावली आता आणि त्याच्यानंतर मग ती शॉल घ्यायला लावली. ती शॉल तर काही घेत नाही कारण आता भारत पाकिस्तान युद्धामुळे, पण ती शॉल अजून पण आमच्या इथेच आहे. म्हणून आम्हाला जर माहिती असतं तर आम्ही घेतलीच नसती ना पहिली तर गोष्ट. मग तिथे ते झाल्यानंतर मग 500 पण पैसे घेतात, तर ते एक आहे. पण तुम्ही आले नंतर कधी तर मग या गोष्टी तुम्ही टाळा आणि नीट इन्क्वायरी करूनच या. आणि तुम्ही जर आजूबाजूला तुम्हाला काय 1000पासून रूम स्टार्ट होतात आणि भक्तनिवास तर आहे ते 500-600 रुपये घेतात. सो ते पण एक चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर्शन आमचं किती 15 ते 20 मिनिटातच झालं. एवढी म्हणजे गर्दी होती बऱ्यापैकी, पण पटापट झालं आणि नंतर मग व्यवस्थित आमचा टाईम पण तेवढा वाचला. आता आम्ही निघालोय कुठे आहे रे आपल्या कोळेवाडी ना, राहुरीला. कोळेवाडी ते इथून 1 तासावरती आहे. लग्नाच्या आधी पोचूच आपण. आणि बघाल तर आता परत ऊन तर एवढं नाही आहे, पावसाचंच वातावरण झालंय. कालपासून ह्या साईडला जरा म्हणजे वेधशाळेने इशारा दिला आहे की पावसाचा अंदाज खूप प्रमाणात होईल. काल पण पडला आणि आज पण मे बी पडेल. तर आपण चला आता तिकडेच तुम्हाला भेटतो मी. मंडळींनो आपण पोचलोय आता इकडे आणि मला वाटतं लग्न पण झाला आणि पंक्ती पण उठले.
तुला जे काय अगं तुला विश्वास आहे की नाही?
आता शेवटचीच पंगत वाटते.
तुला तरी विश्वास आहे ना त्याच्या खाली झोपली आली. तुला दिसत नाही तर तुझं फॉल्ट आहे, त्याला दिसतं बरोबर.
एक पण कॉल नाही केला.
म्हणजे काय काय विषय काय बोलली, कोण आलंय म्हणजे?
कशाला काय बरोबर जिथं आहे तिथं आहे. हा.
तर आपल्याला राजेश आणि आकाश भेटलाय, आकाश भाई हे भेटलेत आणि आपण आता भेटूया विनोदला आणि मग चला चला चला.
या.
हे आहे केदारेश्वर मंदिर. हे बघा, मस्त आहे. आणि इकडे आहे लग्न. बरीच मोठी जागा आहे. मला वाटलं मंदिरात असेल तर छोटं असेल, पण मोठी जागा आहे. आणि उपवास असल्यामुळे आम्ही म्हणजे मी तरी नाही जेवणार आणि रुपया नाही जेवणार, कारण रुपयाने चेपलाय मगाशी डोसा. आणि आता निघायची तयारी. आता बघू पुढचा प्लॅनिंग काय करायचं रुपया.
हा, पुढचा प्लॅनिंग काय आता?
पुढचा प्लॅनिंग काय आहे?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर इथून चलो शनी शिंगणापूर.
हा, चलो.
आता इथून बघू आपण किती किलोमीटर आहे शनी शिंगणापूर करून
50 किलोमीटर.
घरपे. तर मंडळींनो, आपल्यासोबत आता जॉईन झालाय राजेश आणि हे आम्ही सगळे पहिली ते सातवी एकाच शाळेमध्ये होतो, एकाच वर्गामध्ये होतो. आणि तो एक विनोद, त्यांनी तर काय आम्हाला विचारलं पण नाही की कुठे पोचले काय पोचले. त्याला आपण बघू नंतर. आज त्याचा मान आहे म्हणून त्याला शिव्या नाही दिल्या, पण ठीक आहे, नंतर आपण बघू. हा, त्याला बोललेलो पैसे पाठव, पण नाही पाठवले. ठीक आहे, आताचा प्लॅन आहे आपला शनी शिंगणापूरला जायचा आणि इथून 46 किलोमीटर आहे. परत एकदा आम्हाला इथे लुटायचा अनुभव आला शनी शिंगणापूरला घेतलंय. आता जाऊ आपण. इथे गाडी पार्क केली आणि आता मंदिर इथून जवळच आहे, 5 मिनिटावरती. आणि आपण दर्शन घेऊया. काय माहिती इथे पण मे बी फोटो अलाउड नसेल व्हिडिओ शूट करायला, पण जेवढं होतं तेवढं दाखवतो. तुम्ही इथे बघाल ना तर इथे पण पार्किंग होती आपल्याला, पण तरी आपण लावली तिकडे गाडी आणि घेतलं. आणि नाही बोलाल तर हे जे आहे ना हार वगैरे 551 रुपये. ते 2-4 मंत्र त्यांनी काहीतरी बोलले आणि मग घेतलं आम्ही. मग असे फसवेगिरी असते. आणि हे बघ आता हे मंदिर आहे आणि इथं बघा हे केवढी जागा आहे इथे पार्किंगसाठी. तर इथे मंदिराच्या इथे पण तुम्ही पार्किंग करू शकता. गेट नंबर 1 मुख्य प्रवेशद्वार मंदिराकडे. ते पण गर्दी आहे.
पिण्याच्या पाण्याची सोय.
2 मिनिटं कपडा बघतो आपला.
तुम्ही अजून एक गोष्ट बघाल तर इथं तेल अभिषेक करायला पर पर्सन 500 रुपये.
तर कपडे चेंज करून तुला ते 500 रुपयाची पावती आहे. काय फुलं घे तुम्हाला. घरी न्यायला असतं ना.
तर मंडळींना ही जी लाईन लागली ना ती तेल सोडण्यासाठी आणि पर पर्सन जे मागाशी 500 रुपये, 500 रुपये एकाचे आहेत. म्हणजे आता या पोराने जर तेल सोडलं तर मग 500 रुपये त्यांनी भरलेत आणि मग ते तेल सोडलं. आणि इथे काय तेल टाकायचं नाही, ते फक्त तुम्ही फुलं वगैरे ठेवू शकता. इथे तुम्ही बघा, इथे हवन वगैरे आहे इथे सगळं. आणि इथे पण तुम्ही इथे फुलं वगैरे तेल वगैरे टाकू शकता. पण
तर नंतर चढवतात
तेल टाकून आणि मग इथं बॉटल्स वगैरे टाकायचे.
वेस्टेज ना,
वेस्टेजच आहे ते पूर्ण. हां, पण तुम्हाला एक VIP म्हणून 500 रुपये भरा आणि तिकडे तेल टाका. मंडळींना हे पण आहे उदासी महाराज म्हणून यांचं देवस्थान आहे, महंत वै उदासी महाराज. हे बघा, मगाशी बोललो ना तुम्हाला हे वेस्टेज, हे बघा किती वेस्ट जातं. आता ते आपण जे मगाशी ते कपडा जो काळा कलरचा आणि ते हार हे केला ना, तो हे केला. इथे बघा लोक तेल टाकतात आणि तो पाठचा माणूस आहे ना बादलीने परत त्याच्यावरती पाणी टाकतो. म्हणजे जेवढं आपण तेल टाकलं आहे ना ते बघा, आता तो पाणी टाकतो. तर म्हणजे जेवढं आपण पाणी टाकलं, तेल टाकलं आहे ना ते सगळं धुवून निघतं.
चल ब्लॉग बनवतोय.
काही उपयोग नाही आहे त्या तेल टाकल्याचा. आणि इथे बघाल तर शनी रथ आहे हा पूर्ण.
ॲक्च्युली हे फक्त शिर्डी आणि शनी शिंगणापूरचंच नाही बोलत आहे, जिथे जिथे देवस्थान आहे ना तिथे तिथे सगळं असंच चालू आहे. प्रसादीचं नाही, बर्फीची आहे ना, बर्फी प्रसाद, त्याच्यासाठी असं कुपन घेतलं जातं आणि तिकडे जाऊन त्या काउंटरवरती घ्यायचं. काउंटर आहे हे बघा. आणि इथे मस्तपैकी लेकसारखं आहे. आणि इथे तुम्ही बघा पाण्यात मस्तपैकी पाय बुडून बसलेत. हे बघा इथे पण ब्रिज आहे मस्तपैकी. आणि इकडे पण बघा. आणि खालून मस्त लेक आहे. इथे आम्ही आता फोटो काढणार आहे. क्या बात आहे. आणि आम्हाला ते माहिती नाही नक्की काय आहे ते, पण बघा ना एकदम राजवाड्यासारखं दिसतं. एकदम असं वाटतं की कुठल्या तरी दुसऱ्या कंट्रीमध्ये आलो. मस्त मेंटेन केलं आहे ना. आणि इथे बघा, आणि आतमध्ये तिथे बसलात ना एकदम थंड वाटतं.
पूर्ण मार्बल वर्क आहे सगळं.
हा मार्बल वर्क आहे पूर्ण. कधी आलं तर नक्की इकडे या. हे बघा सही. नो, आता आपण गाडीकडे चाललोय. आणि हे या दोन गाड्यांचे नंबर बघ. आणि आता आपण निघूया घराकडे जाण्यासाठी, कारण आपलं फिरून झालं आहे आता. आणि मस्त छान दर्शन झालं. आणि तिथे होतं फोटो काढण्यास सक्त मनाई, पण भरपूर जण काढत होते, त्यामुळे मस्त शूट केलं मी पण आणि दाखवलं नक्की परिस्थिती काय आहे तिथे. तुम्ही आल्यानंतर असं करू नका, उगाच पैशाची नासाडी होते आणि खूप वेस्टेज होतं. त्यामुळे तुम्हाला जे कोणी पण काही पण सांगतं त्याच्यावर विश्वास नका ठेवू. चला आता निघूया परत जायला.
ते कसं माहिती का,
ते फक्त चेंज करायचे होते कपडे आणि तेल टाकायचं होतं. पण आता आता कसं डायरेक्ट 501 रुपये पर पर्सन, ते नव्हतं पहिले. आम्ही पण टाकले तर एवढा नव्हतं.
हो म्हणजे अरे
ही लुटालुटी आहे ना प्रत्येक देवस्थानला आहे का, फक्त ह्या दोघांसाठीच नाही बोलत. फायनली आम्ही निघालोय, भरपूर फिरलो, शिर्डी केली. चला त्या विनोदच्या नादात ॲटलिस्ट ते शिर्डी आणि शनी शिंगणापूर पण झालं. भले त्याने आम्हाला नाही विचारलं पण झालं ते दोन्ही गोष्टी.
तर तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन आहेत त्यांनी लाल कलरची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
सगळं
एवढं नाही रे. साईनाथ महाराज की जय.